नमस्कार सगळ्यांना, Arisha Puneri चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे स्प्राऊट हरभऱ्याचे जे हे स्प्राऊट आलेले आहेत याची मी तुम्हाला भाजी बनवून दाखवणार आहे. तर याच्यासाठी लागणारं साहित्य बघूया. हे मी मोड आलेले हरभरे घेतलेले आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरून, कांदा एक बारीक चिरून घेतलेला आहे, टमाटा एक बारीक चिरून घेतलेला आहे, शेंगदाण्याचा कूट हा मी घेतलेला आहे. भाजक्या शेंगदाण्याचा घ्या किंवा कच्च्या शेंगदाण्याचा घेतला तरी चालेल. धना पावडर घेतलेली आहे, जिरा पावडर घेतलेली आहे, धना पावडर थोडी जास्त घेतलेली आहे, हळद थोडीशी घेतलेली आहे, गरम मसाला थोडा घेतलेला आहे, चवीनुसार मीठ आणि तिखट आपण घेणार आहोत. आणि हे सर्व सोडून आपल्याला लागणार आहे आलं लसूणची पेस्ट. तर एक चमचाभर आपण आलं लसूणची पेस्ट घेणार आहे आणि लागणार आहे आपल्याला फोडणीसाठी तेवढं तेल. चला तर मग आपण आता ह्याची रेसिपी चालू करूया. तर सर्वात आधी मी गॅस चालू करून घेते. त्याच्यावरती मी आता कढई ठेवलेली आहे. याच्यामध्ये आपण आता सर्वात आधी घालणार आहे आपलं तेल. चला तर मग कढईमध्ये आपण आता तेल घालूया. हे मी दोन टेबलस्पून एवढं दोन चमचे असं तेल घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित आपण गरम होऊ देऊया. आता तेल गरम झाल्यावरती आपण याच्यात घालणार आहे कांदा. कांदा थोडासा परतून झाला की मग आपण याच्यात टमाटा घालणार आहे. कांद्याचा कलर थोडा चेंज झाला आहे. आता आपण याच्यात घालणार आहे टोमॅटो, बारीक चिरलेला टोमॅटो आपण घालणार आहे. ही स्प्राऊटची भाजी म्हणजे मोड आलेली हरभऱ्याची भाजी ही खूप हेल्दी आहे आणि लहान मुलं पण खूप आवडीने खातात. तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि आपण हरभरा बनवायचा म्हटलं की त्याला भिजवून ठेवा, मग लक्षात राहतं नाही राहतं भिजवायचं, मग ते बनवायला खूप थोडं अवघड जातं. मग एकदा स्प्राऊट का आणले आपण की हे स्प्राऊट पंधरा ते वीस दिवस, एकदा आणलेले स्प्राऊट पंधरा ते वीस दिवस टिकतात. मग आपल्याला जेव्हा पण भाजी बनवायची असेल तेव्हा इन्स्टंटली हे वापरता येतात. याला काही उकडून घ्यायची वगैरे पण एक्स्ट्राची गरज नाहीये. नाहीतर कुकरला उकडून वगैरे घ्या, शिट्टा घ्या, याची पण गरज नाहीये, कारण हे मोड आलेले असल्यामुळे हे लवकर शिजतात. टमाटा घातले आपण, त्याच्यामुळे आपण याच्यावरती थोडंसं मीठ घालणार आहे, म्हणजे टमाटा आपला लवकर शिजेल. आता आपण याच्यात घालणार आहे आपली आलं लसूण पेस्ट. एक टेबलस्पून आपण ही आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे. जास्त शिजवायची गरज नाहीये, फक्त त्याचा कच्चापणा गेला पाहिजे एवढंसं परतवायचं हे. आता आपण याच्यात घालणार आहे लाल तिखट आणि आपलं शिल्लक राहिलेलं मीठ हे घालणार आहे आपण याच्यात. आता हे व्यवस्थित हलवून घेऊया.
हे जे लाल तिखट आहे ते ॲक्च्युली नुसतं लाल तिखट पावडर नाही आहे, हा घरचा मसाला आहे आमचा, जो की आम्ही गावी बनवून आणतो. याला चटणी पण म्हणतात गावी, किंवा तुमच्याकडे नसेल तर कांदा लसूण मसाला तुम्ही वापरू शकता. आता यामध्ये आपले मोड आलेले जे स्प्राऊट आहेत मी ते स्वच्छ एकदा परत पाण्याने धुवून घेतलेले आहे आणि ते मी आता याच्यात घालणार आहे. आता हे व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. हे तुम्ही फक्त स्प्राऊट हे फक्त थोडेसे पाण्यात आहे ना उकडून आहे ना त्याच्यात मीठ वगैरे घालून मुलांना जर कांदा कच्चा टमाटा आणि कोथिंबीर घालून दिलात खायला लिंबू पिळून तरी पण मुलं फार हौशीने खातात. पण डब्याला वगैरे द्यायचं असेल तर आपल्याला भाजी बनवूनच द्यावी लागते. तर डब्यासाठी हा खूप छान ऑप्शन आहे, इन्स्टंट असा होणार आहे. आता यात आपण थोडी कोथिंबीर घालूया. थोडी कोथिंबीर गार्निशिंगसाठी ठेवणार आहे आणि थोडी कोथिंबीर मी आत्ता घालत आहे. बघू शकता किती छान यमी असं दिसत आहे. आता आपण थोडंसं पाणी घालून आपण याला झाकण घालून ठेवणार आहे, व्यवस्थित हरभरा छान शिजावा म्हणून मसाल्यासहित. म्हणून आता याच्यावरती आपण थोडंसं हे पाणी घातलेलं आहे. आता याला व्यवस्थित मिक्स करून आपण झाकण घालून ठेवणार आहे. तर अजून थोडंसं पाणी घालते मी. आता याला आपण छानपैकी झाकण घालून शिजायला ठेवून देऊया आणि नंतर मग गार्निशिंग करून तुम्हाला शिजल्यावरती भाजी दाखवते. आता हे झाकण घालून आपण एक पाच ते मिनिट पाच ते दहा मिनिटं असं शिजवायचं, जास्त वेळ नाही. चल मी झाकण ठेवलेलं आहे, आता शिजल्यावरती दाखवते. पाच मिनिटं झालेली आहेत. चला तर मग बघूया आपला हरभऱ्याची भाजी कशी झालेली आहे. वाव, आहे ना खूप माउथ वॉटरिंग, एकदम तोंडाला पाणी येण्यासारखी. बघू शकता मुलांना तर खूप आवडते. चला तर मग मी गार्निश करून दाखवते. छान चमचमीत अशी आपली हरभऱ्याची स्प्राऊटची भाजी रेडी आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, प्लीज प्लीज सपोर्ट करा. अशाच नवीन नवीन रेसिपी मी घेत घेऊन येत राहील. तुम्हाला कशी वाटली रेसिपी हे नक्की सांगा. Thank you.